Maratha बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जरी सुटला असला, सरकारनं ग्वाही जरी दिली असली तरी एक दुसरा वाद सध्या महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतोय. ते म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात माननीय chhagan bhujbal हे वेळोवेळी काही ना काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करत आले. त्यांचे ओबीसी समाजाविषयी भरवलेले मेळावे आणि त्याच्या माध्यमातून बोलली जाणारी जी भाषा आहे तर त्या संदर्भातलं सगळं काही त्यांचं वक्तव्य अगदी ग्रामीण भागातलं वातावरण पेटवणारं आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे ग्रामीण भागातलं वातावरण कुठं ना कुठं तरी खराब होतंय अशा पद्धतीची भावना व्यक्त होताना पाहायला मिळते. आणि नुकतंच आता ओबीसी मेळाव्याच्या माध्यमातून chhagan bhujbal यांनी वक्तव्य केलंय की मराठा समाजाच्या हजामती करू नका, त्यांना त्यांचं भादरू द्या. खरं तर या स्तरावरती जाऊन chhagan bhujbal यांनी मराठा समाजाविषयी रोष व्यक्त केलाय. पण हे सगळं जरी असलं तर याच्या माध्यमातून गावाखेड्यातलं वातावरण नक्कीच बिघडताना आपल्याला पाहायला मिळतंय. जो समाज एकत्र राहत होता, ज्या समाजाला आपली लोक सगळी वाटत होती, त्यांना आता परकेपणा कुठंतरी जाणवायला लागलाय. तो त्या जातीचा आहे, मी या जातीचा आहे, अशा पद्धतीची भावना या वक्तव्यातून खऱ्या अर्थानं निर्माण होताना पाहायला मिळते. आणि याच सगळ्या गोष्टीवरती बोलत असताना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी नुकतीच तिखट प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा, कारण की ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यातलं वातावरण हा माणूस पेटवताना पाहायला मिळतोय. स्वतःच्या राजकारणापायी, स्वार्थापायी गावाखेड्यातला एकोप्यानं राहत असलेला समाज आणि त्यांच्या खऱ्या अर्थानं अन्नात माती कालवण्याचं काम हे सगळं चालू आहे. स्वतःच्या स्वार्थापायी, राजकारणापायी लोकांनी एकमेकाच्या अंगावरती दगड घेऊन जावं हे कसलं आलंय राजकारण. आणि या सगळ्या अनुषंगाच्या दृष्टीनं शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी दिलेली ही तिखट प्रतिक्रिया आहे. भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनल. chhagan bhujbal यांच्याविषयी एक मोठा वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले. भुजबळ यांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा अशा पद्धतीची तिखट प्रतिक्रिया शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी दिली. मराठा आरक्षण खऱ्या अर्थाने मिळावं आणि हे मराठा आरक्षण ओबीसी मधून मिळालं असल्या कारणाने ओबीसी समाजावर अन्याय होतोय आणि त्यामुळे ओबीसी मेळाव्याच्या माध्यमातून chhagan bhujbal हे ग्रामीण भागातील भोळ्या भाबड्या लोकांना पेटवून देत आहे. भुजबळांच्या कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा अशा पद्धतीची प्रतिक्रिया संजय गायकवाड यांनी दिली आहे.